हॅलो फ्रेंड्स, Janhavi's Artमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण सुंदर अशी समई रांगोळी शिकणार आहोत. किती छान दिसते बघा. आपल्यापैकी एका यूट्यूब सखीने रिक्वेस्ट केली होती की मलाही समई रांगोळी कशी करायची त्याचा एक व्हिडिओ पाठवा. तर आजचा हा व्हिडिओ खास यूट्यूब फ्रेंडसाठी. यासाठी मी 4 प्लाय वूल घेतलेली आहे, 2.6 mm crochet hook आणि एक सीझर. सुरुवात आपण साखळ्यांनी करणार आहोत. पहिले 54 साखळ्या करायच्या आहेत, 54 चेन्स. चला तर मग 54 साखळ्या आपण करून घेऊ. हे बघा, माझ्या 54 चेन्स रेडी झाल्या आहेत. आता या बोटांनी अशा सरळ व्यवस्थित करून कुठेही ट्विस्ट न करता पहिल्या साखळीमध्ये इथे हे बघा स्लिप स्टिचनी जोडायचं आहे, कुठेही ट्विस्ट आलं नाही पाहिजे. आता हे बघा अशा प्रकारे दिसेल. आता 3 साखळ्या करा, म्हणजे पहिला खांब झाला. आता पुढच्या गॅपमध्ये अजून एक खांब करायचा आहे, हे बघा. आणि तिसऱ्या गॅपमध्ये, पुढच्या गॅपमध्ये 2 खांब करायचे, एकाच गॅपमध्ये 2 खांब करायचे, 2 DC in same gap. आता परत पुढच्या गॅपमध्ये एक खांब, त्याच्या पुढच्या गॅपमध्ये एक खांब आणि त्याच्या पुढच्या गॅपमध्ये 2 खांब. आता परत पुढच्या गॅपमध्ये एक खांब, त्याच्या पुढच्या गॅपमध्ये एक खांब आणि त्याच्या पुढच्या गॅपमध्ये 2 खांब. आता हा राऊंड असाच असणार आहे, 1 DC, त्याच्यानंतर परत 1 DC, त्याच्यानंतर 2 DC, म्हणजेच 1 + 1 + 2, त्याच्यानंतर परत 1 + 1 + 2, अशा प्रकारे हा राऊंड कंप्लीट करा. हे बघा 1 + 1 + 2 असे DC आपले पूर्ण झालेले आहेत. टोटल 72 म्हणजे 72 खांब झालेले आहेत. आता पहिल्या खांबाशी स्लिप स्टिचने जोडून घ्यायचं आहे, हे बघा अशा प्रकारे. आता एक साखळी करा आणि त्याच गॅपमध्ये सिंगल crochet करायचा आहे, हे बघा. आता पुढच्या गॅपमध्ये सुद्धा एक सिंगल crochet आणि आता प्रत्येक गॅपमध्ये एक एक सिंगल crochet करायचा आहे, म्हणजे टोटल 72 सिंगल crochet होतील. चला तर मग असा राऊंड पूर्ण करू. प्रत्येक गॅपमध्ये एक एक सिंगल crochet करून घेऊ.
हे बघा, हा राऊंड माझा पूर्ण झालेला आहे. प्रत्येक गॅपमध्ये एक एक सिंगल क्रोशा केलेला आहे. आता आपण पहिला सिंगल क्रोशा जिथे केला होता तिथे स्लिप स्टिचने जोडायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे. आता एक साखळी करा आणि दोरा कट करून घ्या. आता या सर्कलचा आपण इनर डाया मोजूया. हे बघा, 3 इंच आहे. म्हणजे या सर्कलमध्ये, या समई रांगोळीमध्ये 3 इंच किंवा 2.5 इंच समई बेस असलेली समई व्यवस्थित राहील. अशा प्रकारे 3 साखळ्या करा, म्हणजे पहिला खांब झाला आणि त्याच गॅपमध्ये अजून एक खांब करा. हे बघा, 2 खांब झाले. आता 2 साखळ्या करा आणि अजून 2 खांब त्याच गॅपमध्ये करत आहोत. हे बघा, म्हणजे आपण हा एक प्रकारचा शेल बनवलेला आहे. 2 DC 2 chain 2 DC. हे बघा, अशा प्रकारे दिसेल. आता एक साखळी करा आणि आता 3 गॅप आपल्याला स्किप करायचे आहेत, सोडायचे आहेत आणि चौथ्या गॅपमध्ये शेल बनवायचा आहे. म्हणजे 2 खांब, 2 साखळ्या आणि 2 खांब. आणि शेल पूर्ण झाल्यावर एक साखळी करायची, परत 3 गॅप स्किप करायच्या, सोडून द्यायच्या. चौथ्या गॅपमध्ये परत तसंच करायचं आहे, 2 खांब, 2 साखळ्या, 2 खांब. याला शेल असंही म्हणतात. शेल झाल्यावर एक साखळी करायची. आता हा राऊंड असाच पूर्ण करायचा आहे. शेल झाल्यानंतर एक साखळी, 3 गॅप सोडून चौथ्या गॅपमध्ये परत एक शेल. चला तर मग असा हा राऊंड आपण पूर्ण करू.
पहिल्या आणि शेवटच्या शेलमध्ये बरोबर 3 साखळ्यांची गॅप राहिलेली आहे. आता पहिल्या खांबाशी स्लिप स्टिच जोडायचा आहे. अजून एक स्लिप स्टिच करा म्हणजे आपण 2 चेनच्या गॅपमध्ये येऊ. आता 3 साखळ्या करा म्हणजे पहिला खांब झाला आणि आता अजून 2 खांब करा म्हणजे टोटल 3 खांब होतील. पहिला 3 साखळ्यांचा आणि हे 2. आता 2 साखळ्या करा आणि परत 3 खांब करा एकाच गॅपमध्ये. हे बघा, अशा प्रकारे आपला शेल तयार झाला. एक साखळी करा आणि आता डायरेक्ट पुढच्या शेलमध्ये 2 चेनच्या गॅपमध्ये 3 DC म्हणजेच 3 खांब, 2 साखळ्या आणि 3 खांब. आता आपण अशा प्रकारचा शेल बनवत आहोत. शेल झाल्यावर एक साखळी आणि आता पुढच्या 2 चेनच्या गॅपमध्ये 3 खांब, 2 साखळ्या, 3 खांब. आता आपण शेलवर शेल वाढवत आहोत आणि शेलवर शेल वाढवत असताना आपण खांबांची संख्यासुद्धा एक एकनी वाढवत आहोत. आधी 2 खांब होते, आता 3 खांब केले आहेत. हे बघा, अशा प्रकारे दिसेल. आता हा राऊंड आपण असा पूर्ण करूया. हे बघा, हा सुद्धा राऊंड माझा पूर्ण झालेला आहे. आता शेवटची साखळी आणि पहिल्या खांबाशी स्लिप स्टिचने जोडून घ्यायचं. आता 2 स्लिप स्टिच करायचे आहेत, 1 2 म्हणजे आपण 2 चेनच्या गॅपमध्ये येतोय. हे बघा, आता 3 साखळ्या करा म्हणजे पहिला खांब झाला आणि आता अजून 3 खांब करायचे आहेत म्हणजे टोटल 4 खांब होतील. आता 2 साखळ्या करा, साखळ्या आपण 2च करत आहोत आणि आता परत 4 खांब करायचे आहेत. हा शेल्सचा आपला तिसरा राऊंड आहे. शेल झाल्यावर एक साखळी करायची आणि आता पुढच्या शेलच्या 2 चेनच्या गॅपमध्ये इथे परत तसंच करायचं आहे. 4 DC 2 chain 4 DC आणि अजून 4 खांब करून घ्या आणि शेल झाल्यावर एक साखळी करा. हे बघा, अशा प्रकारे दिसेल.
चला तर मग हा राऊंड आपण पूर्ण करू. 4 DC 2 chain 4 DC असं प्रत्येक शेलवर आपण 4 DC 2 chain 4 DCचा shell करून घेऊ. हे बघा, हा सुद्धा राऊंड माझा पूर्ण झालेला आहे. पहिल्या राऊंडला 2 खांब केले होते, नंतर 3 आणि आत्ता आपण 4 खांब केले. आता एक शेवटची साखळी करा आणि इथे पहिल्या खांबाशी स्लिप स्टिचने जोडून घ्या. आता 3 स्लिप स्टिच करायचे आहेत, 1 2 3, म्हणजे आपण 2 चेनच्या गॅपमध्ये आलो. हे बघा, आता परत शेलवर शेलच करायचा आहे. आता खांबाची संख्या 5 करायची आहे. पहिले 3 साखळ्यांचा एक खांब झाला आणि आता 4 खांब अजून करून घेऊ. 3 4 आणि 5. 5 खांब झाल्यावर 2 साखळ्या आणि परत 5 खांब त्याच गॅपमध्ये. आणि शेल पूर्ण झाल्यावर एक साखळी. अशा प्रकारे दिसेल. आता हा राऊंड पूर्ण असाच असणार आहे. शेलवर शेल करायचा, 5 खांब, 2 साखळ्या आणि 5 खांब. चला तर मग असा हा राऊंड पूर्ण करू आणि प्रत्येक 2 चेनच्या गॅपमध्ये 5 खांब, 2 साखळ्या, 5 खांब करून घेऊ. हे बघा, शेलचा हा लास्ट राऊंडसुद्धा माझा पूर्ण झालेला आहे. 5 DC 2 chain 5 DC. आता एक शेवटची साखळी करू आणि पहिला खांब जो केला होता शेलचा तिथे स्लिप स्टिचने जोडून घेऊ. एक साखळी करा आणि दोरा कट करून घ्या. लाल रंगाने आपला आता विणून झालेला आहे पूर्ण. हे बघा, अशा प्रकारे दिसेल. आता आपण पिवळ्या रंगाने बॉर्डर करणार आहोत. जो मध्ये आपण सुरुवातीला घेतला होता तोच रंग. स्लिप not करून घ्या. आणि आता हे 2 चेन आहेत, हे बघा, 2 चेनची जी गॅप आहे तिथे स्लिप स्टिचने जोडून घ्या. अशा प्रकारे एक साखळी करा आणि त्या गॅपमध्ये एक आपल्याला सिंगल क्रोशा करायचा आहे. हे बघा, टोटल 3 सिंगल क्रोशा करायचा आहेत. हा तिसरा झाला. 2 चेनच्या गॅपमध्ये आपण 3 सिंगल क्रोशा करत आहोत. आता हे 5 खांब जे आहेत त्या प्रत्येक खांबावर एक एक सिंगल क्रोशा करायचा आहे, म्हणजे टोटल 5 सिंगल क्रोशा होतील. 1 2 3, 4 आणि हा शेवटचा 5. 5 सिंगल क्रोशा झालेत. हे बघा, आता ही 1 चेनची गॅप आहे, तिथे सुद्धा आपल्याला एक सिंगल क्रोशा करायचा आहे. आणि आता आपल्याला बॉर्डर करायची आहे. आता वरतून खाली विणत यायचं आहे असं, त्यासाठी 2 साखळ्या करा आणि खालच्या 1 चेनच्या गॅपमध्ये इथे सिंगल क्रोशा करायचा आहे अशा प्रकारे. हे बघा, परत 2 साखळ्या करा आणि आता त्याच्या खालच्या 1 चेनच्या गॅपमध्ये इथे सिंगल क्रोशा करायचा आहे. आता आपण वरतून खाली विणत आहोत. परत 2 साखळ्या, परत खालच्या 1 चेनच्या गॅपमध्ये सिंगल क्रोशा. हे बघा, अशा प्रकारे दिसेल. आता परत 2 साखळ्या करायच्या आहेत आणि आता सुरुवातीला आपण 3 गॅप केले होते, तिथल्या मधल्या गॅपमध्ये इथे सिंगल क्रोशा करायचा. हे बघ, आता रुमाल असा फिरवून घ्या, 2 साखळ्या करा आणि या 1 चेनच्या गॅपमध्ये आधी एक सिंगल क्रोशा केला होता, तिथेच हा दुसरा सिंगल क्रोशा करायचा आहे. हे बघा, परत 2 साखळ्या करा आणि वरच्या सिंगल क्रोशा केला होता तिथे सिंगल क्रोशा करा. आता आपण खालून वरती विणत येतोय. हे बघा, आणि बॉर्डर केल्यावर समई रांगोळी खूपच सुंदर दिसते. आता हा शेवटचा 1 चेनची गॅप आहे, तिथे सुद्धा सिंगल क्रोशा करायचा आहे. हे बघा, एक साईडने आपली बॉर्डर झालेली आहे. हे बघा, सुरुवात आपण इथून केली होती, सिंगल क्रोशा करत करत खाली आलो, खालून आता परत वरती आलोय. आता जे हे 5 खांब दिसत आहेत त्या खांबांवर एक एक सिंगल क्रोशा करायचा आहे, म्हणजे 5 सिंगल क्रोशा होतील. 1, 2, 3, 4 आणि 5. आता 2 चेनची गॅप आहे, तिथे 3 सिंगल क्रोशा करायचा आहे. 1, 2, 3. आता हे उरलेले परत 5 खांब, त्याच्यावर सिंगल क्रोशा येतील. 5, 2, 3, 4, 5. हे बघा, अशा प्रकारे दिसेल. आता ए 1 चेनची गॅप आहे, तिथे एक सिंगल क्रोशा आणि आता 2 साखळ्या करायच्या आणि आता आपल्याला परत जशी आधी केली होती तशीच विणत जायचं आहे वरतून खाली. हे बघा अशा प्रकारे खालच्या 1 चेनच्या गॅपमध्ये सिंगल क्रोशा, 2 चेन, परत त्याच्या खालच्या गॅपमध्ये सिंगल क्रोशा, 2 चेन, परत सिंगल क्रोशा, 2 चेन आणि हे 3 गॅप आहे त्याच्या मधल्या गॅपमध्ये इथे सिंगल क्रोशा करायचा आहे, सेंटरला सिंगल क्रोशा करायचा आहे. हे बघा आता 2 साखळ्या करा आणि आता खालून वरती विणत जायचं आहे. वरच्या 1 चेनच्या गॅपमध्ये सिंगल क्रोशा, 2 चेन, परत सिंगल क्रोशा वरती, 2 चेन, परत सिंगल क्रोशा, 2 चेन आणि हे शेवटचा सिंगल क्रोशा. हे बघा अशा प्रकारे हे पूर्ण एक पाकळी आपली बॉर्डर करून झालेली आहे. किती छान दिसते बघा. आता हे असंच करायचं आहे. 5 खांबांवर सिंगल क्रोशा, इथे 3 सिंगल क्रोशा, परत 5 सिंगल क्रोशा. चला तर मग सुरुवात करूया. 2 3 4 5 सिंगल क्रोशा झाल्यावर 2 चेनच्या गॅपमध्ये 3 सिंगल क्रोशा, परत 5 खांबांवर 5 सिंगल क्रोशा आणि आता असा राऊंड पूर्ण करू आणि सगळ्या पाकळ्यांना बॉर्डर करून घेऊ. हे बघा 2 पाकळ्या बॉर्डर करून झाल्यात. अशा प्रकारे आपण उरलेल्या सगळ्या पाकळ्या बॉर्डर करून घेऊ.
हे बघा, बॉर्डरचा राऊंड माझा पूर्ण झालेला आहे. किती सुंदर दिसतंय बघा ही समई रांगोळी. आता जिथे आपण सुरुवात केली होती सिंगल क्रोशाने, तिथे आपल्याला स्लिप स्टिचने जोडून घ्यायचं आहे इथे. हे बघा, आता एक साखळी करा आणि दोरा कट करून घ्या. आता हे एक्स्ट्रा जो धागा आहे तो बॅक साईडला हाईड करून कट करायचा आहे अशा प्रकारे. हे बघा, सगळे एक्स्ट्रा धागे माझे कट करून झालेले आहेत. आता ही रांगोळी आपली पूर्ण झाली. आता याला सजवण्यासाठी तुम्ही आरसेसुद्धा चिकटवू शकता किंवा या टोकाला तुम्ही मोती लावू शकता. हे बघा, इथे मी मोती लावणार आहे. हे बघा, हे माझे मोती मी स्टिच करून घेतलेले आहेत, चिकटवलेले नाही आहेत. किती सुंदर दिसतंय बघा. फ्रेंड्स, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक कमेंट करा आणि अशा प्रकारे तुम्ही गौरी गणपतीसाठी वेगवेगळ्या रंगामध्ये समई रांगोळी बनवा आणि हा व्हिडिओ फ्रेंड्स रिलेटिव्समध्ये शेअर करा आणि अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करा. Thank you.